नमस्कार, मी तुमचा मित्र ShriramKadam. आज आपण मौज या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज आपण या रेल्वे स्टेशनच्या होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. ही मौज या रेल्वे स्टेशनची दोन मजली इमारत हे दिसत आहे. हे एंट्री गेट. तर सर्वप्रथम आपण या रेल्वे स्टेशनच्या इमारतीचा आढावा घेणार आहोत. चला तर मग पाहू. मित्र, ही पाहत आहात मौज या रेल्वे स्टेशनची इमारत. या इमारतीचं काम पूर्ण झालेलं आहे. तरी आपण या एंट्री गेटनं आतमध्ये जाऊ आणि इथं झालेल्या कामाचा आढावा घेऊ. या अगोदर आपण वीस दिवस अगोदर या ठिकाणच्या कामाचा आढावा घेतलेला होता. आता काही नवीन काम झालेलं आहे ते आज आपण पाहणार आहोत. हे ग्राउंड मजला, हे खाल्ला मजला पाहत आहात. या दिशेला बाहेर जाण्यासाठी प्लॅटफॉर्मकडे या दिशेला एक रूम आहे, रूम बघत आहात. या दिशेला एक रूम, या दिशेला प्लॅटफॉर्मकडे जात आहोत. गेल्या वेळेस आपण पाहत आहात हा वाल, याचा फक्त खड्डा खणण्यात आलेला होता. हा वाल पूर्ण झालेला नव्हता. आज आपण या ठिकाणी आलोत, हा वाल पूर्ण झालेला आहे आणि या वालवरती दुसऱ्या मजल्यावरती आपण आलेलो आहोत. या दुसऱ्या मजल्यावरती ही एक रूम, या ठिकाणी ही एक खिडकी आणि ही खिडकी प्रवाशांसाठी तिकीट काढण्यासाठी खिडक्या या ठिकाणी प्रवाशांना तिकीट काढण्यासाठी. तसेच आतमध्ये आपण जाणार आहोत. या दोन खिडक्या पाहत आहात, प्रवाशांना तिकिटासाठी केलेल्या आहेत. या ठिकाणी प्रवाशांना तिकीट देण्यात येणार आहे. हा प्लॅटफॉर्मकडे जाणारा रस्ता, हे गेट पाहत आहात. चला तर मग आपण प्लॅटफॉर्मकडे जाऊ. मौज या रेल्वे स्टेशन ठिकाणी हा प्रवाशांना खालतून वर येण्यासाठी दादरा होणार आहे. या दादऱ्याचं काम या ठिकाणी नवीन होताना आपण आज पाहत आहोत.
या ठिकाणी फ्लॅट, या रेल्वे स्टेशनला एक फ्लॅट आणि सध्या एक पटरीचं काम झालेलं आहे. भविष्यात अजून एक पटरी व्हायची शक्यता आहे. या दिशेला बीड पंधरा किलोमीटर अंतरावरती, तसेच या दिशेला घाटसावळी रेल्वे स्टेशन आठ किलोमीटर अंतरावरती, तसेच वडवणी हे रेल्वे स्टेशन सतरा किलोमीटर अंतरावरती. चला आपण आता प्लॅटफॉर्मवरती जाऊन रेल्वे पटरी हातरण्यात आलेली तिचा आढावा घेऊ. हा प्लॅटफॉर्मचा भराव केलेला पाहत आहोत, पूर्ण मुरुम टाकून भराव केलेला आहे. या दिशेला एक कटाडा आणि या दिशेला एक, या ठिकाणी पूर्ण प्लॅटफॉर्म होणार आहे. आपण जात आहोत या बीड या दिशेला. या प्लॅटफॉर्म फ्लॅटच्या लगतच ही जी जागा सोडलेली आहे या ठिकाणी एक फ्लॅट आणि बाजूला या जो कटाडा दिसत आहे या कटाड्याच्या बाजूला ही रेल्वे पटरी आतरण्यात आलेली आहे आणि या रेल्वे पटरीच्या बाजूलाच एक भविष्यात अजून एक रेल्वे पटरी या ठिकाणी होईल अशी आशा दिसत आहे. हे आहे मौज रेल्वे स्टेशन आणि ही मौज या रेल्वे स्टेशनची इमारत. बीड या रेल्वे स्टेशनकडे बीड या रेल्वे स्टेशन दिशेने आपण जात आहोत. मौज या रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूच्या गावाचा आढावा घेणार आहोत. या दिशेला ढेकणमोहा दोन किलोमीटर अंतरावरती आणि ढेकणमोहा या गावामध्ये सुप्रसिद्ध असे खंडोबाचे मंदिर आहे. खंडोबाच्या मंदिरासाठी साठी ढेकणमोहा हे गाव प्रसिद्ध आहे. तसेच या दिशेला मौज हे रेल्वे स्टेशन अगदी दीड किलोमीटर अंतरावरती, तसेच या रेल्वे स्टेशनच्या या दिशेला बाबुळखुंटा हे एक किलोमीटर अंतरावरती, तसेच या दिशेला हे जे टावर पाहत आहात या दिशेला जरूड एक किलोमीटर अंतरावरती, तसेच जरूडच्या पलीकडे पण एक खुंटेवाडी हे गाव आहे ते पाच किलोमीटर अंतरावरती, तसेच या दिशेला नालवंडी तीन किलोमीटर अंतरावरती आणि या दिशेला शिवनी हे गाव चार किलोमीटर अंतरावरती. या सात एकूण सात ते आठ गावांना या मौज या रेल्वे स्टेशनच्या फायदा होईल. मौज या रेल्वे स्टेशनच्या कामाचा आढावा पाहत आहोत. कामाचा आढावा घेत असताना हे जे काम होत आहे हे अगदी वेग आल्यासारखे वाटत आहे. चांगल्या वेगाने काम होताना दिसत आहे. या ठिकाणी रेल्वे पटरी आतरण्यात आलेली आहे. ही मौज या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी ही पटरी आतरण्यात आलेली आहे, हे पाहू शकता. या रेल्वे स्टेशनपासून या घाटसावळी तसेच बीड या दिशेला, घाटसावळी या दिशेला अंडरग्राऊंड बीच ब्रिजचे काम चालू आहे, ते पण आपण पाहणार आहोत. प्रवाशांना या ब्रिज खालून येण्या आणि जाण्यासाठी हा अंडरग्राऊंड ब्रिजचे काम करत आहेत. चला तर मग आपण या अंडरग्राऊंड ब्रिजचे काम पाहू. सर्वप्रथम आपण बीड या रेल्वे स्टेशनकडे जे अंडरग्राऊंड ब्रिज झालेले आहेत त्याच्या कामाचा पण आढावा घेणार आहोत. आपण अंडरग्राऊंड ब्रिज याकडे जात आहोत. आपण अंडरग्राऊंड ब्रिज ब्रिज याचा आढावा घेणार आहोत. चला, हे मौज रेल्वे स्टेशनपासून आपण बीड या दिशेनं आलेलो आहोत. या ठिकाणचा हा अंडरग्राऊंड ब्रिज आपण पाहत आहोत. या दिशेला बीड, हे अंडरग्राऊंड ब्रिज याची साईडनं आपण पाहू शकतो. हे भरावा हे काम झालेलं आहे आणि या इथपर्यंत रेल्वे स्टेशनपासून पाचशे मीटर अंतरावरती असलेला हा ब्रिज पाहत आहोत. ही ब्रिजची अंडरग्राऊंड ब्रिजची ही वरची बाजू, तसेच आपण आता खालची बाजू पण पाहणार आहोत. या दिशेला बीड. चला तर मग आपण आता पुलाची खालची बाजू पण पाहू. हे पाणी जाण्यासाठी भिंत केलेली आहे या पुलाच्या बाजूला. ही ब्रिजची खाल्ली बाजू, आपण ब्रिजच्या खाली आलेलो आहोत.
हा रेल्वे वरतून जाणार आहे. आपण ब्रिजच्या खाली हा ही भिंत पाहत आहोत. अशा प्रकारे मौज रेल्वे स्टेशनपासून या दिशेला असलेला हा अंडरग्राऊंड ब्रिज आपण पाहिला. तसेच या ब्रिजपासून पाचशे मीटर अंतरावरती अजून अजून एक दुसरा ब्रिज पाहणार आहोत. चला तर मग तो ब्रिज पाहू. मित्र, हे अंडरग्राऊंड ब्रिज बाबुळखुंटा तसेच जरोड या गावाला जोडणारा हा अंडरग्राऊंड ब्रिज. आपण या ब्रिजच्या वरती आहोत. हे पहा ब्रिजची लांबी. या दिशेला मौज रेल्वे स्टेशन एक किलोमीटर तसेच आठशे मीटर अंतरावरती या दिशेला आणि या दिशेला बीड पंधरा किलोमीटर अंतरावरती. तसेच आपण या अंडरग्राऊंड ब्रिजची खाल खाली जाऊन पाहणी करू. चला तर मग पाहू अंडरग्राऊंड ब्रिज. या ब्रिजच्या बाजूला पाहू शकतात स्लीपर आलेले आहेत या ठिकाणी. हा आहे जरोड आणि बाबुळखुंटा या गावांना जोडणारा ब्रिज. आपण पाहू शकतात ही ब्रिजची खाल्ली बाजू. हा सहाशे मीटर असलेला हा ब्रिज. चला आपण आतमध्ये जाऊन या ब्रिज पाहणार आहोत. हे आहे जरोड आणि बाबळखुंटा या गावांना जोडणारा ब्रिज. तुमच्या काही सूचना असतील तर ते आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या सूचनाचं मी योग्य प्रकारे उत्तरे देण्याचा प्रयत्न करेल. तसेच तुम्हाला रायमोह, बीड, परळी या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. धन्यवाद.